करणार आहोत आपण उत्तानपादासन. सर्वप्रथम एका पायाने आपण पाहणार आहोत, त्यासाठी पूर्वस्थिती आहे. पाठीवर झोपायचं आहे, मान सरळ, दोन्ही हात मांडी लगत, हाताचे तळवे जमिनीला टेकलेले, दोन्ही पायाचे टाचा एकमेकांना जुळलेले आणि अंगठे एकमेकांना जुळलेले. डाव्या पायाने आपण सर्वप्रथम करणार आहोत. डाव्या पायाचे चवडे बोटे पुढे ताणायचे आणि डावा पाय सावकाश वरती घ्यायचा आहे. श्वास घेत डावा पाय वरती घ्यायचा आहे. जास्तीत जास्त वर घ्यायचा आहे, चवडे पुढे ताणायचे आहेत वरती. ओके, काउंटिंग करणार आहोत आपण. 1 2 3 4 5. सावकाश आसन स्थिती सोडणार आहोत. पाय वरती जेव्हा आपण घेतो त्यावेळेस जास्तीत जास्त पाय वरती घ्यायचा प्रयत्न करायचा आहे, पण जर तुमचे पाय थरथर कापत असतील तर हे आसन योग्य स्थिती नाही आहे. थोडी अलीकडची अवस्था घेतली तरी चालेल, जेणेकरून तुम्हाला स्थिरता टिकवता आली पाहिजे. या ठिकाणी 5 आकडे आपण घेतले, ते तुम्ही सरावाने ते आकडे हळूहळू वाढवू शकता. महत्त्व आहे की स्थिरता टिकवणं आसनामध्ये आणि योग्य तो ताण आणि दाब पायांच्या हॅमस्ट्रिंग muscles, काफ muscles, त्यानंतर क्वाड्रिसेप muscles या भागांना, अवयवांना ताण पडला पाहिजे. त्यानंतर अँकल जॉईंटना, बोटांना, सर्व पूर्ण पाय कमरेपासून ते पायाच्या बोटांपर्यंत ताण हा आपल्याला जाणवता आला पाहिजे आणि त्याचा आनंद घेता आला पाहिजे, तरच याचं महत्त्व आहे. आता हीच क्रिया तुम्ही दुसऱ्या पायाने करू शकता एका पाय झाल्यावर. आता आपण उजव्या पायाने न पाहता, त्यात वेळ न घालवता आपण पाहणार आहोत द्विपाद उत्तानपादासन. ठीक आहे, तर आसन स्थिती घ्यायची, हीच आसन स्थिती ठेवायची. दोन्ही पायाचे अंगठे एकमेकांना जुळलेले, टाचा एकमेकांना जुळलेले, चवडे पुढे ताणायचे. ठीक आहे, श्वास घेत दोन्ही पाय सावकाश वर उचलायचे. हे करत असताना गुडघ्यातून वापायचे नाहीत बिलकुल, गुडघ्यातून सरळ ठेवायचे, बोटे पुढे ताणायचे, डोळे बंद करायचे. या ठिकाणी स्थिरता अनुभवायची आहे, शांतपणे काउंटिंग करायचं आहे. या ठिकाणी आपण 5 काउंटपर्यंत पाहूयात आपण. 1 2 3 4 5. सावकाश आसन स्थिती सोडणार आहोत. कुठली घाई गडबड करायची नाही आहे, अगदी सावकाश आरामात आसन स्थिती सोडणार आहोत. तर नक्कीच तुम्ही याचा सराव करून पहा आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल चॅनल तर नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.